नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
महामानवांचे विचारच या समाजाला तारू शकतात, प्राध्यापक डी ए माने यांचं प्रतिपादन. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार विद्यालय, शिरढोण येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन, क्रांतिसिंह नाना पाटील स्मृतिदिन व शिरढोण नगरीचे शिल्पकार पैगंबरवासी रमजान शेठ बांदार, स्वर्गीय भरमू अण्णा बालिकाठे, कैलासवासी मायगोंडा उर्फ अण्णा पाटील, कैलासवासी गणपती नागणे, कैलासवासी अप्पासो पांदारे यांच्या स्म यांचा स्मृतिदिन संयुक्तरित्या मोठ्या भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी थोर देणगीदार श्री अण्णासो पांदारे हे होते. यावेळी सरपंच सौ शर्मिला टाकवडे, प्रमुख पाहुणे म्हणून मराठी विषय तज्ज्ञ शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे प्राध्यापक श्री डी ए माने सर यांच्यासह प्रमुख वक्ते म्हणून श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार पाटील उपस्थित होते. याच कार्यक्रमात शिरढोण नगरीतील पुरस्कारप्राप्त व्यक्ती, प्लंबर, सर्पमित्र, पत्रकार, निवृत्त फौजी यां उल्लेखनीय कामगिरी करणारे माजी विद्यार्थी व नुकतेच निवड झालेले विशेष कार्यकारी अधिकारी यांचा विशेष सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना महापुरुषांची थोरवी सांगून त्यांना अभिवादन करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक तसेच पाहुण्यांचा परिचय विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही एम पाटील यांनी केला. याप्रसंगी व्यासपीठावर स्कूल कमिटी सदस्य श्री सुनील बोरगावे, उपसरपंच श्री शक्तिकुमार पाटील, माजी उपसरपंच सौ रेश्मा चौधरी, माजी मुख्याध्यापक श्री कृष्णा पांदारे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री बाबासो सोडगे, माजी विद्यार्थी सल्लागार समिती, शाळा व्यवस्थापन समिती, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माननीय सुनील बोरगावे यांनी ठेवलेल्या ठेवीतून विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आलं. गणवेश वाटपाचं नियोजन विद्यालयाचे अध्यापक श्री सागर कांबळे यांनी केलं. या कार्यक्रमाचे आभार ए एस कुंभार यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.